नमस्कार. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील एक बिबट्या उपचार सुरू होता त्याच्यावर आणि तो त्या पिंजऱ्यातून बाहेर पडलेला आहे. त्याला शोधण्यात येत आहे आणि तो त्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या आतमध्येच आहे. त्याचे काही C C T V footage देखील पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नागरिकांनी, पुणेकरांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही आहे. याला पकडण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे आणि तो शोधावा म्हणून ड्रोनची देखील मदत घेण्यात येत आहे. कात्रज संग्रहालयातील वेगवेगळ्या विभागामध्ये कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे तो नेमका कुठे आहे याची माहिती या कॅमेऱ्याद्वारे मिळत आहे आणि त्याला लवकरच लवकरच पकडण्यात येईल असेही राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असेही आवाहन त्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.